तर नमस्कार मित्रांनो, मी ओमकार स्वप्नाली सुभाष पवार आपल्या सर्वांचं स्वागत करतो पुन्हा एकदा त्याच चॅनलवरती की मित्र, ज्याचं नाव फक्त भटकंती. तर मित्र, 2025मधील चिखल नांगरणी स्पर्धेला सुरुवात झाली आणि चिपळूण सावर्डा कळवंडे या गावामध्ये भव्य राज्यस्तरीय चिखल नांगरणी स्पर्धा संपन्न होते आणि या संपूर्ण स्पर्धेचं चित्रीकरण मित्र खऱ्या अर्थानं आज आपल्या चॅनलवरती टाकायला मिळणार आहे. आणि या ठिकाणी पोचलो आहे मी आणि सर्व पूर्णपणे गावठी आणि घाटी कशा प्रकारे बैल जोड्या पळणार आहे ते आपल्याला आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर मित्र, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला याची अपेक्षा बोलतो. तर वळूया व्हिडिओकडे.
कुटुंबियांनी आयोजित केलेला पहिलं भव्य दिव्य मानाचं मैदान आणि या मैदानातला घाटी गटाचा निकाल. घाटी गटामध्ये 3 नंबरचा मानकरी 20 सेकंद 27 पॉइंट मध्ये पळालेली जोडी हसलाई देवी प्रसन्न जितू आवेरे वरवेली गुहागरकरांचा बुलेट आणि शंभू, जोडीचा ड्रायव्हर होता राजूलाल शिरवलीकर, जोडी 3 नंबरची मानकरी. यानंतर 2 नंबरचा मानकरी 18 सेकंद 89 पॉइंट मध्ये पळालेली जोडी देवा गुरवनी पळवलेली जोडी सोमबा माधोबा प्रसन्न गावकर देवदे लांजा यांचा पिस्टन आणि सैतान या मैदानातले 2 नंबरचे मानकरी. आणि भव्य दिव्य अशा राज्यस्तरीय मानाच्या मैदानाचा या चिखल नांगरणी स्पर्धेचा 2025 सालच्या पहिल्या मैदानाचा घाटी गटाचा 1 नंबरचा मानकरी 18 सेकंद 56 पॉइंट मध्ये पळालेली जोडी गुलाल किंग छोट्या जाधवनं पळवलेली जोडी संजय वामन सावंत पाली रत्नागिरीकरांचा शंकर आणि लक्षा 1 नंबरचे मानकरी. सर्व विजेत्या जोडीच्या चालकांचं मालकांचं अभिनंदन.
घाटीगड घाटीगड. मित्र, लांजातून आलेले जोडे वजीर.
मित्रो, ज्या बैलानं 2024मध्ये धुमाकूळ घातला होता ती जोडी बुलेट आणि बावऱ्या. आज बुलेट पाहायला मिळतो आपल्याला घाटीघाटामध्ये. आतल्यासाठी पळतोय बुलेट आणि आज त्याच्या जोडीला बाहेरून आहे शंभू. ज्या बैलानं मित्र कोकणामध्ये, अखंड कोकणामध्ये आपल्या ज्यांना नाव झालं आणि कमी वयात ज्यांना नाव कमवलं होतं तो हा बुलेट. सुट्टीचा थरार पाहायला मिळतो आपल्याला घाटीघाटाचा. जसं मित्र लांजा पट्ट्यामध्ये चान्या बैल आणि चान्याने शिवाजी जोडी मैदानामध्ये येते आणि कॅमेरे लागतात मैदानामध्ये, तसा हा बुलेट मैदानामध्ये आला आणि कॅमेरे सुरुवात झाली बघा मित्र. बघा मित्र कसा बुलेटचा पळ पाहायला मिळतो आपल्याला. शेपूट वर करून पळतोय मित्र बुलेट. सर्जानी पुष्पाजी मित्र नांदगावमध्ये फेमस जोडी आहे ती आपल्याला पाहायला मिळते पुष्पा. हो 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 झेंडा. जोडी मित्र झेंडा लागल्यामुळे बाद आहे. प्रदर्शन ज्यामध्ये एक नंबर झाला होता तो हा बकासूर उजव्या साईडने पळतोय. जोडी पळते मित्रो शंकर आणि वशा. जोडीचा ड्रायव्हर आहे वियांग जाधव, गुलाल किंग, सॉरी छोट्या ड्रायव्हर. ह्याला म्हणतात परतान मित्रो. कशा शिस्तबद्ध पद्धतीने मित्र पाहायला मिळाला आपल्याला. रेकॉर्ड आहे 18 सेकंदाचा, पाहूया किती तोडतोय तो. 18:56, 18:89चा रेकॉर्ड तोडला, 18:56 आवर आला आणि सध्यापर्यंत पळालेल्या जोडीमध्ये एक नंबरवरती थांबले येऊन. परत एकदा मित्र लांजातील गावकऱ्यांची जोडी पाहायला मिळते आपल्याला.
जो बैल मित्रो गावठी गटात गावठी असून घाटी गटामध्ये पळत होता आणि त्या बैलाने सुद्धा रेकॉर्ड केलं होतं, तोच हा बावरिया, जो बुलेटसोबत पळत होता गेल्या वर्षीपर्यंत. आज बघूया काय करतोय तो बावऱ्या. मित्र हो, कोकणामध्ये चिखलामध्ये छकडा चालवायची सुद्धा शर्यत नक्कीच सुरू होणार, कारण की बघा आपल्याला पाहायला मिळते चिपळूणमध्ये कळवंडे या गावामध्ये सन 2024-25 25मधील पहिलंच मैदान संपन्न होतं आहे आणि पहिल्याच मैदानामध्ये एक नवीन विक्रम पाहायला मिळतो आपल्याला. बघा मित्रो, सुट्टीसाठी वडील आणि छकड्याचा ड्रायव्हर मुलगा.
या ठिकाणी सन्माननीय स्वाती हडकर मॅडम स्वतः रिपोर्टर इथं आलेले आहेत, आपला कॅमेरा घेऊन आलेले आहेत.